मंगरुळपीर इथं युवकाच्या खुनाप्रकरणी तिघांवर गुन्हे दाखल. कोणत्या तरी अज्ञात कारणानं कशानं तरी मारहाण करून जखमी करून घटनास्थळावर टाकून निघून गेलेल्या आणि जखमीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या विरुद्ध मंगरुळपीर पोलिसांनी तिघा आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. पोलीस सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार याबाबत हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद घडलेली तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी रात्री 12 वाजताच्या पूर्वी इसम सिकंदर खान अल्ताफ खान, वयवर्ष 26, राहणार नायगाव, अकोला तालुका, जिल्हा अकोला यास नाथ विद्यालय मंगरुळपीर शाळेच्या कार्यालयाजवळ मंगरुळपीर, जिल्हा वाशिम इथं इसम बबन माघाडे, किशोर बकरीवाला व गोपाळ इंगोले, तिघे राहणार अशोकनगर, मंगरुळपीर यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणानं कशानं तरी मारहाण करून जखमी करून निघून गेले होते. जखमीस उपचाराकरता ग्रामीण रुग्णालय मंगरुळपीर इथं दाखल केले असता डॉक्टरांनी त्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरता जिल्हा रुग्णालय वाशिम इथं रेफर केले असता त्यास ॲम्ब्युलन्समधून पुढील उपचाराकरता वाशिम इथं घेऊन गेले. डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केलंय. तरी इसम नामे बबन माघाडे, किशोर बकरीवाला व गोपाळ इंगोले यांनी संगनमत करून सिकंदर खान अल्ताफ खान, वयवर्ष 26, राहणार नायगाव, अकोला तालुका, जिल्हा अकोला यास जीव जाणे इतपत मारहाण केल्यानं त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. फिर्यादी शेख इरफान शेख हुसेन यांच्या अशा जबानी रिपोर्टवरून सदर गुन्हा दाखल करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश काळे यांच्याकडे दिलाय. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी वाशिमवरून प्रतिनिधी फुलचंद भगत, मंगरुळपीर, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.